ढोलताशांच्या कडकडाट आणि फटक्यांची आतिषबाजी अशा उत्साही वातावरणात हजारोंच्या गर्दीने देवेंद्र कोठे आगे बढो, हम तुम्हारे साथ है ची घोषणा दिली. केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे bhajpa, Shivsena, rashtrawadi Congress, RPI महायुतीचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांच्या प्रचारार्थ शनिवारी रामवाडी परिसरातून प्रचंड मोठी पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेस अक्षरशः हजारोंची गर्दी लोटली होती. मधुकर उपलप वस्ती परिसरातून पदयात्रेस प्रारंभ झाला. प्रारंभी नागरिकांकडून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचे क्रेनच्या सहाय्याने मोठा हार घालून फटक्यांची आतिषबाजी करत जंगी स्वागत करण्यात आले. ही पदयात्रा नसून जणू विजयी यात्राच आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी नोंदवली. या पदयात्रेत bhajpa आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे, इच्छा भगवंताची प्रतिष्ठानचे संस्थापक लक्ष्मण जाधव, माजी महापौर विठ्ठल करबसू जाधव, rashtrawadi Congress पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, rashtrawadi शहर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेविका सरस्वती कासलोलकर, नागनाथ कासलोलकर, मोनिका कोठे, rashtrawadi युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, भाजयुमो भटक्या विमुक्त संघटनेचे अध्यक्ष अमोल गायकवाड, माजी महापौर दिलीप कोल्हे, भाजप ज्येष्ठ नेते चंद्रकांत जाधव, कैकाडी समाज युवक अध्यक्ष दीपक जाधव, टकारी समाज युवक अध्यक्ष विनोद जाधव, पामलोर समाज ज्येष्ठ पंच अंबादास जाधव, शिवराज गायकवाड, माजी स्थायी समिती सभापती सिद्धराम अट्टेलूर यांची प्रमुख उपस्थिती होती. पदयात्रेच्या मार्गावर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उमेदवार देवेंद्र कोठे यांचे नागरिकांनी चौकाचौकात स्वागत केले. ठिकठिकाणी रांगोळ्यांच्या पायघड्या घालून पुष्पवृष्टी करीत फटाक्यांची आतिषबाजी करत मतदार स्वागतासाठी उभे होते. अनेक ठिकाणी महिला भगिनींनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि उमेदवार देवेंद्र कोठे यांचे औक्षण केले. भारत माता की जय, वंदे मातरम, देवेंद्र कोठे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा याप्रसंगी देण्यात येत होत्या. या पदयात्रेत माजी नगरसेविका सरस्वती कसोलकर, नागनाथ कासोलकर, शिरीष गायकवाड, श्रीनिवास गायकवाड, दीपक गायकवाड, rashtrawadi महिला पदाधिकारी शोभा गायकवाड, रुक्मिणी जाधव, संगीता बिराजदार, प्रमिला स्वामी, लक्ष्मी पवार, संगीता गायकवाड, सरोजिनी जाधव, सुरेखा गायकवाड, अभिजित कदम, अमोल जगताप, गजू शिंदे, उमेश जाधव, दयानंद जाधव, संतोष गायकवाड, अंकुश गायकवाड, माऊली जरग, माणिक कांबळे, ऋषी येवले, हुलगप्पा शासम, वृषभ प्याटी यांच्यासह भारतीय जनता पार्टी, Shivsena, rashtrawadi Congress, RPI महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.